भुवनेश्वरमधील भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत भाजप अध्यक्ष अमित शहांनी केलेल्या वक्तव्याचा सामनातून जोरदार समाचार घेण्यात आला. भविष्यात पंचायतीपासून पार्लमेंटपर्यंत प्रत्येक स्तरावर सर्वत्र फक्त भाजपचीच सत्ता यायला हवी असं वक्तव्य अमित शहा यांनी केलं होतं आणि या सगळ्यावर आता सामनामधून टीका करण्यात आलेली आहे. नेमकं सामनात काय म्हणण्यात आलंय तर सर्वच राज्यात भाजपचेच राज्य हवे हा संकल्प चांगला आणि प्रेरणादायी आहे. मग राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठकीत ज्या 33 पक्षांना ताट आणि पाट दिले त्याबाबत धोरण काय? यात सर्व मित्रांच्या मदतीनं आजचे सुवर्णयुग अवतरले आहे. शिवसेना, अकाली दल, तेलुगू देसम सारखे पक्ष आपापल्या राज्यात ताकदीनं उभे आहेत. सत्तेत असो वा नसो शिवसेनेचा सुवर्णकाळ कधीच संपत नाही. सुवर्णकाळाच्या वाटचालीत मित्रांची साथ हवी आहे का यावरही एकदा स्पष्ट विवेचन व्हावे.